पंढरपूरची वारी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ह्या वारीची सुरुवात कधी आणि कशी झाली? भगवान कृष्ण आणि त्यांची पत्नी रुक्मिणी जेव्हा द्वारकामध्ये राहत होते, तेव्हा कृष्ण एकदा राधा राणीचं स्मरण करत होते. राधे राधे असं म्हणत होते. त्यावेळी रुक्मिणीने ते ऐकलं आणि त्या खूप चिडल्या. रागात त्या द्वारकामधून निघाल्या त्यांच्या माहेरी जायला, म्हणजेच Maharashtra च्या विदर्भात. रस्त्यात त्या दिंडीरवनमध्ये थांबल्या, जे की Pandharpur मध्ये आहे. कृष्णही त्यांच्या पाठोपाठ पंढरपूरला गेले आणि रस्त्यात त्यांना भक्त पुंडलिक याची आठवण आली. पुंडलिकाच्या घरी पोहोचताच कृष्ण त्यांच्या दारावर उभे राहिले. त्यांनी पाहिलं की पुंडलिक त्याच्या आई-बाबांची सेवा करत होता. पुंडलिकाने देवाला थांबायला सांगितलं, कारण त्याला त्याच्या आई-बाबांच्या सेवेत खंड पाडायचा नव्हता. पुंडलिकाने देवाकडे एक वीट सरकवली आणि म्हटला, माझी सेवा पूर्ण होईपर्यंत या विटेवर थांबा देवा. हे दृश्य पाहून विठू mauli हरवून गेले आणि एका विटेवर उभे राहिले. त्याचवेळी त्यांचे हे सुंदर रूप जगासमोर आले. हे पाहता सगळे देवगण तिथे जमले आणि महादेव सुद्धा आपल्या कुटुंबासोबत हे दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी कैलास पर्वतवरून पायी वारी करत निघाले आणि त्यावेळीपासूनच वारीची सुरुवात झाली. किती अद्भुत आहे ना ही कहाणी. Kathakshaला सबस्क्राईब करा अजून अशाच अद्भुत कथा आणि माहितीसाठी.